Badlapur नगरपालिका सामान्य नागरिकांसाठी कोणत्याही प्रकारच्या सोयीसुविधा देत नाही. त्याच वेळेला मोठ्या प्रमाणावरती कर आकारणी मात्र करते. आज संपूर्ण शहरामध्ये 1,16,000 मालमत्ता असून त्यांच्यावरती घरपट्टीच्या रूपाने 35 कोटी रुपयाची घरपट्टी आकारली जाते. मधल्या काळात कोरोना आणि इतर मंदी, बेरोजगारी यामुळे मध्यमवर्गीयांचं हे शहर अडचणीत आलं आणि त्यामुळेच की काय मोठ्या प्रमाणावरती घरपट्टीची थकबाकी निर्माण झाली. परंतु पालिका प्रशासन खोटे आकडेवारी सादर करून या घरपट्टीची वसुली झाली असं महाराष्ट्र शासनाला अहवाल सादर करत असतं, परंतु सामान्य माणूस मात्र घरपट्टी भरताना असमर्थ आहे. आणि अशा सामान्य माणसासाठी बदलापूरमध्ये राहणारे शिवसेनेचे शहरप्रमुख वामन म्हात्रे यांचे बंधू शिक्षक आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे यांनी महाराष्ट्र सरकारला मागणी केली आहे की ज्याप्रमाणे महानगरपालिका आयुक्त आपले अधिकार वापरून घरपट्टी भरण्यासाठी अभय योजना आणली जाते, ज्यामध्ये जे व्याज असतं ते माफ केलं जातं, दंड असतो तो माफ केला जातो, त्या पद्धतीचीच घरपट्टीला अभय योजना आणावी आणि बदलापूर नागरिकांना त्याचप्रमाणे बदलापूर नगरपालिकेतसुद्धा घरपट्टी भरण्यासाठी अभय योजना आणावी आणि ज्यामध्ये दंड, शास्ती, व्याज हे माफ करून जी मूळ घरपट्टीची रक्कम आहे ती भरण्यास परवानगी द्यावी, अशा पद्धतीची मागणी शिक्षक आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे यांनी केली आहे. काय म्हणाले शिक्षक आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे हे आपण बघूया.
कोरोना कालावधीमध्ये Badlapur नगरपालिकेचा मालमत्ता कर थकलेला होता. या मालमत्ता कराच्या संदर्भात जे जे Badlapur, कुलगा Badlapur नगरपालिका हद्दीतील जे नागरिक आहेत त्यांना कोरोनाच्या कालावधीमध्ये हा मालमत्ता कर भरता आला नाही. विश्वावरती संपूर्ण देशावर, राज्यावर हे संकट कोसळलं होतं. त्या दरम्यान नागरिकांची खूप आर्थिक परिस्थिती बिकट होती. अशा परिस्थितीमध्ये हा थकलेला कर नगरपालिकेने माफ करावा याकरता काही उपाययोजना होते का म्हणून सातत्याने प्रयत्न करत होतो. मी विधिमंडळाच्या अधिवेशनात 2 वेळा हा जो मालमत्ता कर आहे हा मालमत्ता कर माफ व्हावा, नागरिकांना दिलासा मिळावा, गोरगरीब जनतेला न्याय मिळावा म्हणून मी काल सुद्धा पावसाळी अधिवेशनाच्या तिसऱ्या दिवशी औचित्याचा मुद्दा घेऊन विशेष उल्लेखच्या माध्यमातून मी राज्य शासनाला विनंती केलेली आहे की महानगरपालिकेमध्ये अभय योजना म्हणजे अशा प्रकारचा टॅक्स माफ करण्याची योजना आहे किंवा त्याच्यातून सूट देण्याची योजना आहे, त्याचे संपूर्ण अधिकार हे महानगरपालिका आयुक्तांना आहेत. परंतु राज्यातल्या ज्या नगरपालिका आहेत त्यांना अशा प्रकारची कोणतीच योजना नाही. त्यामुळे नगरपालिकेचा टॅक्स हा थकत चाललेला आहे, त्या टॅक्सवरती व्याज वाढत चाललेलं आहे, टॅक्स वसुली होत नाहीत आणि नगरपालिका सुद्धा कुठेतरी या.